किती झालं? घेतलं घेतले का ते पकरा?
पॉईंट.
काय काय घेतलं काय? पॉईंट पॉईंट सिस्टीम आहे का इथं?
Point add आहे ते.
बरं, असं द्या. अ मी जास्त व्हिडिओ काढलं, जाहिरात केली काय नाही ना? नाही तर माणसाला लय व्हिडिओ काढतात आहेत बाबा ही. होय. नाही ना काय ताई तसं?
तसं काय नाही.
हा, आणि कापड म्हणजे सगळं जे नाही ते, हा प्रत्येक गोष्ट आहे म्हणायचं. ही कापड सुद्धा आहे ते असले आहे ना? शूटिंग शर्टिंग म्हणतात का ह्याला? हा हा बर बर बर. हा का, शूटिंग शर्टिंग असं द्या. कसं झालं मित्रांनो, ते वय ताई टिकटॉकला दोन लाख त्यांचं सबस्क्रायबर होतं ताईंचं टिकटॉकला. तवाची आमची ओळख होती. त्याच्या आजच गाठ पडली म्हणून. कसं जे व्हिडिओ काढतं का नाही, त्यांना त्यांचं व्हिडिओ काढाय मग काय असं वाटत नाही, रिस्पेक्ट देतं. तुम्ही बी काय म्हणला नाही म्हणून भारी वाटलं ना. पण येत जाईन, आम्ही सारखे व्हिडिओ काढेल, म्हणजे भारी वाटतं आम्हाला बी. आणि मस्त केलंय बरं का दुकान, एकदम हाय फाय केलंय. हा, एकदम हाय फाय केलंय मित्रांनो. हा का, कुठे माहिती आहे का? बाहेरला एक नजर टाका. आणि माणसानं लयच व्हिडिओ काढलं, पण काढलं जरा थोडं सारखे थोडं थोडं. ही एरिया आहे बाहेरला का, महालक्ष्मी टेक्स्टाईल पार्क, समोर पेट्रोल पंप आणि ह्या साईडला इकडे असा एरिया आहे. आलं लक्षात? हं, इकडून बघायचं म्हणलं समजा तर अं, हा हे वरण असं आहे बघा. आलं लक्षात? चला, आता निघालोय आम्ही.